बापानं मले वावर मागितलं, चल तुला आज वावरातले काम सांगतो कसे करा लागते तर.
अबे मला थोडी ना येते वावरातले काम.
मग कोण करन? हे वावर कायले घेतलं म्या? असं टाक आणि असं उचल. अहो तसं उचल तर काय खालून घे ना.
बस शैलेश दा, वावरात काय करू राहिला बे?
अन काय म्हणत? काही नाही रे बा, बायकोले वावर पाहिजे होतं, काम शिकून राहिलो वावरातले. ये इकडे.
बाप बे लेका.
अरे काय हो जावई बाप्पू, अरे काय बोलू राहिले?
या शिल्लकचे काम कराले.
आणि मा बहिणीला काय नाही आणलं वावरात?
मग काम कोण करन? वावर तुझ्यासाठी घेतलं, त्या बहिणीसाठी घेतलं, काम कोण करन?
अरे तर बाबा वावर पाहून दिला ना आम्ही.
अबे तर मग वावर पाहून दिलं तर वावरातच काम करा ना ते बाई. वावर पाहिजे होतं ना तुमच्या मायबापाले, घे आता सर्व काम.
दादा, मला लय काम करावं लागते, मला घेऊन चल माझ्या घरी.
मी जाईन मला बहिणीला घेऊन.
चल, मला घेऊन चल ना.
वावरातले काम केल्याशिवाय जाण तर तंगडे तोडून आले हो.
काही नाही, आता कोर्टातच भेटू आता आपण.
असा कसा कोर्टात भेटत तुले इथंच दाखवतो मी, थांब.
काय दाखवणार आहे तू?
असा कसा नाही.
कोर्टात, कोर्टातच भेटू.
थांब रे, थांब लवकर.
मा बहिणी काम सांग मा बहिणीले.
नाही.
चल हो, घरी चाल.
असे कसे तलाक देते पाहतो. एवढं मोठं वावर घेतलं त्याच्यासाठी, वावरा पाहून मले पोरगी दिली न वावरात काम नाही करत म्हणते. पाहतो त्याले कोर्टातही पाहतो मी. असा कसा तलाक देते मले. चाल आलेले तिथे पाहून घेऊ.